आजही अनेक मुलं या क्षेत्राकडे येऊ इच्छित आहेत. तुम्ही स्वतः MPSCच्या माध्यमातून एक पद मिळवलेलं आहे आणि हा चित्रपट मांडण्यामागची भूमिका एक तुमची विशेष आहे. पण तुम्ही जे येणारे आहेत, आज जो लोंढा अजूनही थांबलेला नाहीये, त्या येणाऱ्या लोंढ्याला तुम्ही काय संदेश द्याल किंवा काय सांगाल?
म्हणजे प्रयत्न असा कधीच नव्हता की अरे तुम्ही इथे अजिबात येऊ नका, येऊ नका हे सांगणारे आम्ही कुणीच नाही. म्हणजे उद्या लोक असे पण म्हणतील की तू फार फार शहाणा झालाय का, तू झालं म्हणून तू काही पण बोलणार, असं हा पण विषय नाही. विषय हा होता की इथं येताना फक्त इथं काय चालतं, ही प्रोसेस काय आहे, ही परीक्षा किंवा हा बिझनेस सर्कल कसा वर्क करतो ह्याची फक्त तुम्हाला एक ओळख व्हावी. म्हणजे तुमच्या मार्गातले धोके आणि येणारी संकट ह्याची जर तुम्हाला कल्पना असेल ना, तर तुम्ही जो काही प्लॅन करताय ना तो व्यवस्थित प्लॅन करू शकता. म्हणजे स्वप्नाळू होऊन इकडे येऊ नका. स्वप्न बघा तुम्ही, स्वप्न बघण्यात काहीच वाटते, बघितले पाहिजे, पूर्ण केले पाहिजे. पण कुणीतरी दुसऱ्यानी एक खोटं जग दाखवून तुम्हाला स्वप्न बघायला भाग पाडला असेल तर त्यातली थोडी रियालिटी सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि मी आत्ता पण म्हणेल, कोणाची इच्छा असेल त्यांनी बिनधास्त यावं. प्रामाणिक प्रयत्न करणारा माणूस सक्सेसफुल होतो. फक्त एक आपलं गणित असलं पाहिजे की मी आलोय, किती वर्ष मी इथं देणार आहे, त्या वर्षाचा माझा प्लॅन काय असेल. पहिल्या वर्षी ठीक आहे मी प्री क्लिअर केली, दुसऱ्या वर्षी मी त्याच्या पुढे जातोय का, तिसऱ्या वर्षी का मी तिथेच आहे का, मला त्यात काय बदल करायची गरज आहे, किंवा मला यातनं हे करायचंच नव्हतं, मला फोर्सफुली कोणीतरी इकडे पाठवलंय. अशी सगळी गणितं बांधायची आणि त्यातनं एक आपला प्लॅन तयार करायचा आणि मग इथे यायचं. तेव्हा येऊन जो कॉन्फिडन्स असतो ना आपला, तो वेगळा असतो. म्हणजे 5 वर्ष गेल्यानंतर आपण विचार करायला लागतो, अरे हा हे गणित आपण करायला पाहिजे होतं, येतानाच आपण कुठेतरी ऍडमिशन टाकलं असतं LLB, किंवा कुठेतरी मी काहीतरी मी side by side skill course केला असता. हे 5 वर्षानंतर सुचतं जेव्हा सगळं काही संपलेलं असतं. तर प्रयत्न हाच होता की येताना ही सगळी गणितं मांडावी, आपला एक छान प्लॅन तयार करून यावा आणि मग तयारीला लागावं. मग तो येणारा कॉन्फिडन्स असतो, ती भीती कमी होऊन जाते. आणि भीतीमुळे मी असे बरेच मित्र बघितलेत माझे, पूर्ण अभ्यास करून फक्त भीतीमुळे त्या 2 तासात परफॉर्म नाही करायचे एक्झामच्या, आणि त्यांची कधीच एक्झाम क्लिअर व्हायची नाही. त्यामुळे तो कॉन्फिडन्स का नसायचा की मी फेल झालो तर मी संपलो, ही जेव्हा भीती आपण घेऊन परीक्षा हॉलमध्ये जातो ना, अर्ध्या आपण तिथेच हरलेलो असतो. त्यामुळं फक्त त्यांना एक मार्ग दाखवण्याचा प्रयत्न होता, कुणी येऊ नका असं सांगण्याचा पण प्रयत्न नाही, या म्हणण्याचा पण प्रयत्न नाही, इथे काय घडतं एवढंच सांगितलं.